नमस्कार, Egs Ingole YouTube चॅनलवर मी रवींद्र इंगोले, मनरेगा राज्य प्रशिक्षक, माझा गाव माझी जबाबदारी, मी समृद्ध तर गाव समृद्ध या पुस्तकाचे लेखक आपले स्वागत करतो. ऑगस्ट महिन्यात मनरेगा आराखडा या विषयावर आपण माहिती पाहणार आहोत. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही केंद्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेमध्ये निधीची कमी नाही. एकूण 266 कामं आहेत. 266 कामामध्ये 13 प्रकारचे लाईन डिपार्टमेंट आहे. मग याकरिता आपलं गाव जर आपल्याला समृद्ध करायचं असेल तर अतिशय महत्त्वाचा मनरेगा अधिनियमामध्ये आहे आराखडा. मनरेगा अधिनियमाच्या अनुसूची 1 परिच्छेद 7 नुसार ऑगस्ट महिन्यात आराखडा तयार करणे नितांत गरजेचं आहे किंवा त्याच्यामध्ये नमूद आहे. तर आता या कायद्यानुसार जर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या गावामध्ये मनरेगाचा जर आराखडा तयार करायचा असेल किंवा आपल्याला वैयक्तिक, सार्वजनिक आणि गटस्वरूपाचे जर कामं घ्यायचे असतील तर आराखड्यामध्ये नाव समाविष्ट असणं नितांत गरजेचं आहे. म्हणूनच हा आराखडा आपण सूक्ष्म नियोजन पद्धतीने काय करायचं आहे, बनवायचा आहे, तयार करायचं आहे. मग 13 प्रकारचे लाईन डिपार्टमेंट आहेत. मग या लाईन डिपार्टमेंटने गावांनी काय करायचं आहे, शिवार फेरी काढायचं. आता आपण लखपती संकल्पना आली, ग्रामसमृद्धी संकल्पना आली, त्यानुसार आपल्याला कुटुंब सर्वे करायचं आहे. म्हणजे काय करायचं की आपल्या गावामधला जो वंचित आहे, जो शेवटचा घटक आहे, त्यांनाही आपल्याला लखपती करायचं, समृद्ध करायचं. त्यासाठी आपल्याला आराखडा नितांत गरजेचा आहे. तो कसा की अचूक बनवणे. म्हणून संत म्हणतात, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावच भंगता अवदशा येईल देशा. आपला गावाचा जर आराखडा चुकला तर देशाचा आराखडा चुकते. म्हणून हा ऑगस्ट महिना आपण काय या मनरेगामध्ये काय असते, कामाचं नियोजन कसं असते की समजा एखादं काम एका वर्षाचं असते, एखादं काम जे असते ते 2 वर्षे असते, 3 वर्षे असते, 4 वर्षे असे त्याचं काय असते, मुदत असते. त्या मुदतीपूर्वी आपल्याला काम करायचं आहे. याच्यामध्ये काय, ऑगस्ट महिना म्हणजे आपण 1 वर्ष अगोदर म्हणजे 9 महिने अगोदर आपण आराखडा तयार करतो. त्याला म्हणतो आपण काय शून्य, आपण काय म्हणूया 0 वर्ष, म्हणजे आपल्याला 0 वर्षापासून नियोजन करायचं आहे आराखडा. मग आराखडा म्हणजे काय हो, त्याची व्याख्या काय, एखादं काम किंवा एखादी गोष्ट करण्यापूर्वी त्याचा केलेला ठोकळ अंदाज म्हणजे आराखडा.
म्हणजेच काय बाबा, की याच्यामुळे काय होते की आमचे उद्दिष्ट स्पष्ट होतात, वेळेचं नियोजन आम्हाला समजते, साधने आणि संसाधनाची जाणीव होते, जबाबदारीचे वाटप आमच्यामध्ये करता येते, जोखीम व्यवस्थापन. म्हणजे याच्यामध्ये काय असते की बघा, याच्यामध्ये अतिशय महत्त्वाचं असते रेशो, याला आपण 60-40चा रेशो म्हणतो. तो रेशो पण आपल्याला याच्यामध्ये नियोजन करता येते. म्हणून मनरेगामध्ये काय असते, अतिशय महत्त्वाचं आहे की तो म्हणजे आर्थिक वर्ष, आणि आर्थिक वर्षामध्ये हा आराखडा आपण तयार करूया. आणि निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये आपण जो आराखडे तयार करतो आहे तो आराखडे जर व्यवस्थित आणि चांगले जर बनवता आले तर आपण आपलं गाव समृद्ध करू शकतो, लखपती करू शकतो, आपल्या गावाचा आपण शाश्वत विकास करू शकतो. म्हणूनच मनरेगा अधिनियम आहे. या अधिनियमानं काय घेतलेलं आहे तुम्हाला कामाची हमी आणि पैशाची हमी. बघा, रोजगार हमीमध्ये गावानं नियोजन करायचं म्हणजे आराखडा तयार करायचा, गावानंच कामं करायची आणि गावानंच काय करायचं, त्याचं मूल्यमापन करायचं, म्हणजे संपूर्ण पारदर्शकता. म्हणून माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व ग्रामस्थांना सूचना आहे, एक तुम्हाला विनंती आहे की या ऑगस्ट महिन्याच्या ज्या ग्रामसभा असतात, आराखडा आपण तयार करतो, हा आराखडा व्यवस्थित तयार करा आणि चला तर आपण मनरेगातून आपलं गाव समृद्ध करूया. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही EGS Ingole या यूट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद.